एलपीजी सिलेंडरच्या सबसिडीबाबत मोठी माहिती समोर येते. सरकारच्या एका अंतर्गत मूल्यांकनाद्वारे असे संकेत मिळाले आहेत की एलपीजी सिलेंडरसाठी ग्राहकांना प्रति सिलेंडर तब्बल 1000 रुपये मोजावे लागतील. कारण केंद्र सरकार एलपीजी सिलेंडरवरचं अनुदान बंद करणार असल्याची शक्यता आहे. अंतर्गत मूल्यांकनानंतर याबाबत जोरदार चर्चा सुरू झाली आहे. मात्र याबाबत सरकारकडून अद्याप काहीही स्पष्टपणे सांगण्यात आलेलं नाहीये. एलपीजी सिलेंडरवर अनुदान देण्याच्या मुद्द्यावर मोदी सरकारनं अनेकदा चर्चा केली आहे, पण अद्याप कोणत्याही योजना तयार करण्यात आलेल्या नाहीयेत. याकरिता सरकारकडे दोन पर्याय आहेत. एक म्हणजे सर्वांना कसल्याही अनुदानाशिवाय सिलेंडरचा पुरवठा करणं किंवा दुसरा म्हणजे काही ग्राहकांसाठी सवलत कायम ठेवणं. त्यामुळे यावरून सध्या अनेक तर्कवितर्क सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सध्या 10 लाख रुपये वार्षिक उत्पन्नाचा नियम लागू केला जाईल. याशिवाय उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना अनुदानाचा लाभ मिळत राहील. उर्वरित ग्राहकांसाठी अनुदान सवलत बंद केली जाईल अशी शक्यता आहे. दारिद्र्यरेषेखालच्या कुटुंबांना एलपीजी कनेक्शन देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2016 साली उज्ज्वला योजना सुरू केली होती. ज्यांना शक्य असेल त्यांनी अनुदान घेणं स्वतःहून थांबवावं असं आवाहनही पंतप्रधानांनी केलं होतं. त्यालाही उदंड प्रतिसाद देऊन लाखो जणांनी अनुदान घेणं बंद केलं होतं. सध्या देशात 29 कोटींहून अधिक एलपीजी कनेक्शन्स असून उज्ज्वला योजनेअंतर्गत सुमारे 8 कोटी 8 लक्ष एलपीजी कनेक्शन्स देण्यात आलेली आहेत. वर्ष 2020मध्ये जेव्हा कोरोना व्हायरस महामारीमुळे जगभरात लॉकडाऊन लागू करण्यात आलं होतं, तेव्हा कच्च्या तेलाच्या किमती घसरल्या. यामुळे एलपीजी सबसिडी योजनेवरती भारत सरकारला मदत मिळाली, कारण किमती कमी होत्या आणि सबसिडी बदलण्याची गरज नव्हती. मे 2020 पासून काही एलपीजी संयंत्रांपासून दूर आणि दूर असलेल्या काही भागांना वगळता अनेक क्षेत्रात एलपीजी सबसिडी बंद झालेली आहे. आर्थिक वर्ष 2021मध्ये सबसिडीवरती सरकारचा खर्च हा 3559 रुपये इतका होता. आर्थिक वर्ष 2020मध्ये हा खर्च 24,468 कोटी रुपये होता. दरम्यान हे डीबीटी योजनेअंतर्गत आहे, जे जानेवारी 2015 पासून सुरू करण्यात आले होते, ज्या अंतर्गत ग्राहकांना विना सबसिडी एलपीजी सिलेंडरसाठी संपूर्ण रक्कम भरावी लागते. त्याचबरोबर सबसिडीचे पैसे सरकारच्या वतीनं ग्राहकांच्या बँक खात्यात परत केले जातात. हा परतावा थेट असल्यानं या योजनेला डीबीटीएल असे नाव देण्यात आलेलं आहे. ब्युरो रिपोर्ट, Aaj 24 Taas, नवी दिल्ली.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.